आणि आता बातमी दौंडमधून. दौंड तालुक्यामध्ये वाळू माफियांना सरकारी अधिकारीच अभय देत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दौंडच्या यवतमधील महसूल विभागाच्या सर्कल दर्जाच्या अधिकारीच वाळू माफियांकडे पैसे मागत असल्याचं समोर आलंय. संदीप लोंढे असं या अधिकाऱ्याचं नाव आहे. अवैध वाळू वाहतूक करणारी ट्रक पकडल्यानंतर ट्रकमध्ये बसून ट्रकच्या ड्रायव्हर सोबत गाडी सोडवण्यासाठी ते पैशांची मागणी करतानाचं व्हिडिओमध्ये कैद झालंय. त्यामुळे दौंड तालुक्यातील अधिकारीच अवैध वाळू वाहतुकीला खत पाणी घालताना दिसताय. वाळू माफियांनीच शूट केलेला एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलाय. तर हा व्हिडिओ आपण पाहतोय. वाळू माफियांकडे अधिकाऱ्यानंच पैसे मागितले आणि सर्कल अधिकाऱ्यांचा हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेला आहे. त्यामुळे भ्रष्ट दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुमित, खरं तर वाळू माफियांना हे सरकारी अधिकारीच पाणी खतपाणी घालताना पाहायला मिळतंय.
ठीक ठीक
सकाळपासून आपण यावर या सगळ्यामध्ये आपण प्रश्न मांडले होते, जनतेसमोर दाखवले होते. या संदर्भामध्ये त्यांचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता. या सगळ्यामध्ये आपल्यासोबत संदीप लोंढे स्वतः आहे, जे यवतचे सर्कल आहेत. काय सांगाल साहेब, कशा प्रकारे हा सगळा प्रकार होता? आणि आता
सर, हे जे स्टिंग ऑपरेशन दाखवलं जात आहे हे गेल्या पंधरा दिवसापूर्वीची गोष्ट आहे. गेल्या पंधरा दिवसी पंधरा दिवसापूर्वी सदर ट्रकवर आपण गुन्हा दाखल केला आणि ह्यामध्ये विषय असा होता की आपण दंडात्मक कारवाईची त्यांना रक्कम भरायला सांगत होतो की बाबा हे जे वाळूवाले आहेत तर हे दिवसा रात्री वाळूची वाहतूक करत असतात आणि ह्या वाळू वाळू वाहतुकीमध्ये ह्या दंडात्मक कारवाईमध्ये वाहन पकडल्यावर दंडात्मक जे काय आपण शासनाची वसुली करतो ती त्यांनी भरायची असते, ती पण त्यांच्याकडे नाही, त्यामुळे ते आडेवेडे घेत होते. आणि त्यामुळेच आपण त्यांना सांगितलं की बाबा ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं, की जर तुम्ही ह्या पद्धतीने चोरून वाळू हे करताय तर शासनाचं जे काही दंडात्मक कारवाई आहे त्याला सामोरे जा आणि दंडात्मक जे होणारे आहे तर ती शासन जमा करा चलनाद्वारे. पण विषय असा झाला की संबंधित लोक जे होते तर ते त्यांच्याकडे कुठल्याच म्हणजे पैशाची काय ऍडजस्टमेंट नव्हती दंडात्मक कारवाईच्या ह्यानी. त्याने आपण त्यांना सांगितलं होतं की दंडात्मक कारवाई म्हणून तुम्ही वाहन जमा करा तहसील कार्यालयाला आणि दंडात्मक रक्कम भरा. त्या दरम्यान सदरचं वाहन हे पोलीस स्टेशनला नेत असताना पळून गेलं. आपण संबंधित वाहनावर गुन्हाही दाखल केलेला आहे की बाबा अशा पद्धतीने बाबा वाहन पळून नेलं, त्या संबंधित यवत पोलीस स्टेशनला आपण रितसर लेखी गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची बाब ही पंधरा दिवसापूर्वीची आहे, परंतु फक्त द्वेषापोटी की बाबा अशा पद्धतीने आपण त्या परिसरात एक वाळू वाहतूकदारांवर जर बसवलेला आहे, वाळू वाहतूक करता येत नाहीये, त्यांनी त्या ह्यानी प्रेरित होऊन काही वायू वाळू माफियांनी अशा पद्धतीने स्टिंग ऑपरेशन दाखवून बोगस प्रकार चालवलेला आहे. ह्याला आळा बसवण्यासाठी आम्हीही प्रयत्न करतोय आणि वाळू वाहतूकदारांना याद्वारे मी मेसेज देऊ इच्छितो की बाबा असं जरी काही केलं तरी आमच्या वाळू कारवाया कमी होणाऱ्या नाहीत. जर बसवायचा आहे तो आम्ही बसवणारच आहे आणि शासनाची जी कारवाई आहे ती होणारच आहे, परंतु हा खोडसाळपणा अशा पद्धतीने करू नये हेच मी आपल्याद्वारे आवाहन करतोय.
हे कशासाठी खोडसाळपणा केला असं नेमकं सगळं?
झालं काय की दोन तीन वेळा आपण हे गुन्हे दाखल केले, ह्या ह्याच्यातनं द्वेषापोटी ह्या लोकांनी हे पाऊल उचललेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या पूर्ण त्यांनी जे स्टिंग ऑपरेशन जरी केलं असलं तरी त्याच्यामध्ये बघा आपण कुठेही त्यांना पैशाची डिमांड करत नाहीये, काय नाहीये. तेच होऊन लोक आपल्याला म्हणतायत की आम्ही तुम्हाला आणून देऊ का, इथं देऊ का, तिथं देऊ का, पण आपण त्यांना कुठ कुठल्याही प्रकारे एंटरटेनमेंट केलेलं नाही.
या सगळ्यामध्ये त्यांच्या बाबतीमध्ये वाळू माफियांनी खोडसाळपणा केला आहे आणि काही द्वेषापोटी हा सगळा त्यांचा व्हिडिओ जे आहे तो व्हायरल केला आहे, अशा प्रकारचं मत हे संदीप लोंढे यांनी त्यांच्या या सगळ्या प्रकारानंतर मांडलेलं आहे.
निश्चितच, म्हणजे सर्कल अधिकाऱ्यांनी देखील त्यांचं आता स्पष्टीकरण दिलेलं आहे. सुमित, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा news eighteen Lokmat.